तेवढ्या सगळ्याचं म्हणणं येईल की मॅडम नुसतं हो म्हणते, परत त्याच्यावर पाठपुरावा काही करत नाही.
चांगले अधिकारी
चांगले अधिकारी आणा हे उत्तर आहे काय? जबाबदारीपासून तुम्ही भागू शकत नाही ना. नाही नाही नाही, अशी आहे मानसिकता तुम्हाला सांगायचं.
तुम्ही मॅडम त्या सीटवर म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय.
कामाच्या माहितीतच उदासीनता आहे.
आम्ही तुम्हाला सीटवरच थांबून बोलतोय.
कामाच्या तसं तुम्ही ओव्हर पॅनिक व्हायची गरज नाही, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
आम्ही काय बिनाकामाचं काम करून आलेलो नाही. लोकांचं काम आहे, तुमच्याकडे आम्ही मांडणार.
काय?
म्हणजे आम्ही सगळं शहर घेऊन येऊन इथं बसणार.
प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. नेमकं काय मागणी आहे आपल्या?
गेले तीन वर्ष झालं अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामाच्या नंतर जे प्रशासनानं इथलं नियोजन करायला पाहिजे होतं की ज्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर लगेचच इथलं रस्ते होणे गरजेचं होतं. पण हे महायुतीचं सरकार आल्यापासून हे रस्त्यांचं काम मला वाटतं यांनी स्थगिती के- दिलेली आहे आणि त्याचे मला वाटतं कागदपत्र सुद्धा याच्या अगोदर आमदार व खासदार साहेबांनी इथे आपल्यासमोर मांडलेले आहेत. आणि याचा एक विरोध म्हणून आम्ही आज बेशरम महाराष्ट्र सरकार व बेजबाबदार नगरपालिका यांचं लग्न लावून हा निषेध नोंदवलेला आहे.
इथून पुढे जर आपले काम पूर्ण नाही झाले तर पुढचं आंदोलन काय?
याच्या पुढे काय आंदोलन केलं जाईल ते इथून पुढे नगरपालिका व महाराष्ट्र शासनाला दिसूनच येईल, कारण की याच्या पुढचा उद्रेक मला वाटतं शासनाला नगरपालिकेला सहन होणार नसेल.